नमस्कार. 15 ऑगस्ट 1947 साली आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं. 26 नोव्हेंबर 1949ला भारतीय संविधान स्वीकारलं, तर 26 जानेवारी 1950ला लोकशाही शासन पद्धती आपल्या भारत देशामध्ये लागू केली. मग लोकशाही अस्तित्वात आणली कारण देशातील नागरिकांना राजकीय स्वातंत्र्य, समान हक्क आणि जबाबदार सरकार हवं होतं. मग याच लोकशाही पद्धतीतून निवडून आलेल्या सरकारचं काम असतं प्रशासन सुरळीत चालवणं, कायद्याला अंमलबजावणी करणं, अर्थव्यवस्था मजबूत करणं आणि याच्यामध्ये महत्वाचं म्हणजे देशातील सर्वसामान्य नागरिकांपर्यंत मूलभूत सुविधा पुरवणं. मग देशातील सर्वसामान्य नागरिकांच्या डोळ्यातील अश्रू पुसायचे असतील तर अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण, महिला सुरक्षा, सामाजिक सुरक्षा यासारखे मुद्दे चर्चेत येणं गरजेचं आहे. परंतु हे सगळं बाजूला सारून नेमकं निवडणुकाच कशा घ्याव्या हा जर मुद्दा म्हणून इथल्या व्यवस्थेच्या समोर येत असेल तर देशातील प्रत्येक जबाबदार नागरिकानं याची पडताळणी करणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच मी किशन शिवाजी जाधव, श्री शिवाजी महाविद्यालय परभणीचा विद्यार्थी, विषयाच्या प्रतिकूल परंतु सत्याच्या अनुकूल बाजूने बोलत असताना विषय मांडतोय. एक देश एक निवडणूक ही लोकशाहीसाठी मारक आहे. विषयाची मांडणी करत असताना दुरूनच डोंगर साजरे असं नसून विषयाच्या मुळामध्ये जाऊन विषय समजून घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं. कारण 1947 साली जेव्हा आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं त्याच्यानंतर 1952 ते 1967 पर्यंत जेवढी काही राज्य होती त्या राज्याच्या लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका एकत्र घेण्यात आल्या. परंतु 1967 नंतर काही राज्याचं सरकार कोसळलं तर काही राज्यांना वेळेच्या पहिले निवडणुका घ्याव्या लागल्या आणि अशा अनेक कारणांमुळे भविष्यामध्ये परत एकदाही एकत्र निवडणुका झाल्या नाही. मग इथल्या व्यवस्थेला एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. तेव्हा जर एखाद्या राज्याचं सरकार कोसळू शकतं तर मग सध्याची राजकारणाची स्थिती लक्षात घेता सरकार कोसळणार नाही का याचा देखील विचार करणं गरजेचं होतं. एक वर्षापूर्वी 2 सप्टेंबर 2023 रोजी इथल्या केंद्र सरकारनं आतापर्यंतची चौथी एक देश एक निवडणूकसाठी समिती स्थापन केली आणि त्याच्या अध्यक्ष म्हणून माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांची निवड केली. एक महिन्यापूर्वी हे विधान जेव्हा लोकसभेमध्ये मांडलं गेलं होतं तेव्हा याला मंजुरी देखील मिळाली आणि इथली व्यवस्था 2029 मध्ये याला अस्तित्वात आणण्याचे स्वप्न बघत आहे. परंतु अमित शहा आणि इतर सदस्यांनी जेव्हा देशातील 62 राजकीय पक्षांची चर्चा केली तेव्हा त्याच्यापैकी 32 राजकीय पक्षांनी या धोरणाच्या संदर्भात सहमती नोंदवली, 5 पक्षांनी नकार दिला तर बाकीच्या एकाही पक्षानं कुठलीही प्रतिक्रिया दिली नाही. मग जर या धोरणाच्या संबंधित काही विरोध देखील होत असेल तर निश्चित रूपानं याचे काहीतरी नुकसान देखील असतील. हा साधा प्रश्न आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. माझ्या एका प्रतिस्पर्धी मित्राने सांगितलं की संविधानामध्ये नाही तर घटनांमध्ये दुरुस्ती करावी लागणार आहे, परंतु राजकीय स्वार्थामध्ये संविधानामध्ये बदल करणं खरंच योग्य आहे का? कारण संविधानामध्ये आर्टिकल 83, 85, 172, 174, 356 यासारख्या आर्टिकलमध्ये बदल करावा लागेल. मग ज्या संविधानावर आज आपला भारत देश चालतो त्या संविधानामध्ये राजकीय स्वार्थासाठी बदल करणं कितपत योग्य आहे याचा देखील देशाचा जबाबदार नागरिक म्हणून तुम्ही आम्ही विचार करणं गरजेचं आहे. मग आज इथल्या व्यवस्थेला मतदान कसे मिळवायचे यासाठी नाही तर मतदान करून आपल्याला निवडून दिलेल्या लोकांचे प्रश्न कसे सोडवता येतील याच्याकडे लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आज आपल्या देशामध्ये एकूण लोकसंख्येपैकी 14% लोक हे उपाशी पोटी झोपतात, तर आज आपल्या देशामध्ये एकूण शिक्षित तरुणांपैकी 62% शिक्षित तरुण हे बेरोजगार आहेत. तर याच कृषीप्रधान देशामध्ये वर्षाला 20,000 पेक्षा जास्त शेतकरी आत्महत्या करतात. मग या प्रश्नाकडे उत्तर लक्ष देणं गरजेचं आहे, कारण दिवसेंदिवस गरिबी, महागाई, बेरोजगारी वाढत आहे. पण हे धोरण लागू केल्यानं भविष्यामध्ये याचं प्रमाण किती वाढेल याचा देखील विचार आपण करणं गरजेचं आहे. तेव्हा राहत इंदोरी यांच्या ओळी आठवतात की मत चिरागों को हवा दो ये बस्तियां जल जाएगी, अरे माना कि पानी में भी आग लगा सकते हो तुम, मगर इन मगरमच्छों के साथ ये नन्ही मछलियां भी जल जाएगी. कारण आपल्या भारत देशामध्ये 28 राज्य आणि 9 केंद्रशासित प्रदेशामध्ये अनेक छोट्या छोट्या भागामध्ये जाती, धर्म, समाज, संप्रदाय याच्या नावावर चालणारी 2000 पेक्षा जास्त स्थानिक पक्ष आहेत, ज्या आपली देशाची संस्कृती जोपासण्याचं काम करतात. मग जर हे धोरण लागू केलं तर त्या पक्षांचं अस्तित्व राहणारच नाही, परंतु राष्ट्रीय प्रश्नांवर भर दिला जाईल आणि स्थानिक प्रश्न मागे पडतील आणि भविष्यामध्ये वीज, रस्ते, पाणी यासारखे प्रश्न निर्माण होतील. परंतु या सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नांकडे लक्ष देणं इथल्या व्यवस्थेसाठी शक्य नसेल. मग अशा आपल्या देशाची आज परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणजे निवडणुका जवळ आल्या की सबका साथ सबका विकास आणि निवडणुका झाल्या की सबको लाभ आणि खुद का विकास अशी परिस्थिती आज आपल्या देशामध्ये निर्माण झालेली आहे. आज फक्त आजच्या दिन इथल्या व्यवस्थेचे आहेत, परंतु सर्वसामान्य नागरिकाला आजही दोन वेळेच्या अन्नाचा या ठिकाणी प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणून मला वाटतं की खऱ्या अर्थानं एक देश एक निवडणूक ही लोकशाहीसाठी मारक आहे आणि ही गोष्ट इथल्या सर्व प्रतिस्पर्धी मित्रांनी लक्षात घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं. कारण आपल्या या भारत देशामध्ये आता माझ्या प्रतिस्पर्धी मित्रांनी एक मुद्दा सांगितला की आता जर हे धोरण लागू केलं तर स्थिर सरकार होईल आणि आपल्या देशाचा विकास होईल. त्या माझ्या प्रतिस्पर्धी मित्राला मला एक प्रश्न विचारावा असा वाटतो, जर हे धोरण लागू केलं तर भविष्यामध्ये एक देश एक सरकार, एक देश एक निवडणूक आणि एक देश एकच पक्ष झाला आणि स्थिर सरकार निर्माण झालं आणि भविष्यामध्ये यांनी तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नाकडे वारा पाहून पाठ फिरवली तर नेमकं आपण आपले प्रश्न घेऊन कुणाकडे जायचं, हा साधा सोपा प्रश्न इथल्या प्रतिस्पर्धी मित्रांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. एका जणांनी असंही सांगितलं या निवडणूक धोरणामुळे खर्च वाचेल, परंतु आणखी कुठलाही असा इकॉनॉमिक प्रूफ भेटला नाही की जे सिद्ध करू शकेल की या निवडणुकांमुळे खर्च वाचेल. परंतु माजी मुख्य निवडणूक आयोग SY हे जर धोरण लागू करायचं असेल तर 40 लाखापेक्षा जास्त नवीन EVM machine खरेदी करावे लागतील. मग नेमका खर्च वाचणार तशी कसा आहे हा देखील विचार करणं आज माझ्या प्रतिस्पर्धी मित्रांनी गरजेचं आहे असं मला वाटतं. उदाहरण देखील दिले, परंतु देशाचे नावं सांगणं मात्र विसरून गेले. दक्षिण आफ्रिका, स्वीडन, इंडोनेशिया यासारख्या देशामध्ये एकत्र निवडणूक, परंतु भारतासारख्या 143 कोटीपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या देशामध्ये लॉजिस्टिक आणि व्यवस्थापनाच्या दृष्टिकोनातून हे आव्हानात्मक आहे. कारण मतदान यंत्रणा, सुरक्षा यंत्रणा, मतमोजणी यावर जर दबाव पडला आणि जर चुकीचा निर्णय लागला आणि चुकीचं सरकार जर आलं तर लोकशाही मारक, लोकशाहीवर हे धोरण मारक नाही का? हा साधा प्रश्न माझ्याच प्रतिस्पर्धी मित्रांच्या लक्षात काय येत नाही हा मला देखील या ठिकाणी प्रश्न पडलेला आहे. याच्यावरही पुढे जाऊन एक गोष्ट सांगावीशी वाटते की काही जणांनी सांगितलं की वारंवार आपल्या देशामध्ये निवडणुका होतात ज्याच्यामुळे आचारसंहिता लागू होते आणि आचारसंहितेमुळे देशाचा विकास थांबतो, सरकारी धोरणं कुठेतरी ठप्प पडतात. त्यांना मला सांगावंसं वाटतं, एकूण 3 महिन्यापर्यंत असतो. पण बाकीचे 4 वर्ष 9 महिने जर इथली व्यवस्था या सर्वसामान्य नागरिकासाठी काही करत नसेल, 3 महिन्यामध्ये कुठल्या जमिनीला आकाशामध्ये बदलण्याच्या गोष्टी करत आहे, याचा देखील विचार करणं गरजेचं असं मला वाटतं. कारण भविष्यामध्ये जर स्थिर सरकार झालं तर म्हणजे लोकशाहीकडून हुकुमशाहीकडे वळेल आणि हुकुमशाही म्हणजे साधं गोष्ट आहे की लोक आहे, एवढा साधा सोपा प्रश्न आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. पण माझे स्पर्धी मित्र जेव्हा हे तारक आहे असं म्हणतात तेव्हा मला त्यांना एक प्रश्न विचारतो, हे जर धोरण राज्यातील, जिल्ह्यातील, तालुक्यातील, गावातील झोपडपट्टीतील आपण नागरिकाला न्याय देऊ शकू का, याचा विचार करणं गरजेचं आहे. आणि याचं उत्तर नाही आहे. हे धोरण लोकशाहीसाठी मारक आहे. मग कारण आपला भारत देश हा लोकशाही राष्ट्र आहे, मतदान प्रत्येक आवाज हा महत्वाचा आहे, म्हणून एकत्र निवडणुका हे चुकीचं आहे आणि वारंवार निवडणुका घेणं हे योग्य आहे. या माझ्या मतावर ठाम राहतो.